पाटलाने 1 रुपया शेवटी दिलाच नाही. बघा, आपण जर भगवंताचं नामस्मरण करायचंय, कुठं बसून करतो? एका ठिकाणी बसून करतो. नाहीतर काही जण आपल्या घरामध्ये देवाऱ्या, त्या देवाऱ्याच्या पुढे नामस्मरण करतो. किती? 1 तास, 2 तास, लई लई अर्धा तास तरी करतात काही जण. पण आळंदीला जर गेले ना, कोणी जर म्हटलं ना देवपूजा करायची, 3-4 तास झाल्याशिवाय कोणी उठतच नाही. लई 2 तास आम्ही पण पूजा करतो, 2 तास झाल्याशिवाय उठतच नाही. त्या कृष्णाला गंध लाव, आंघोळ घाल त्याला, कुठून तरी फुलं आणायची, सिद्धबेटात जातो फुलं आणायला, सिद्धबेटातून फुलं आणायची त्या का देवपूजा करण्यासाठी. कंप्लीट 2 किंवा 3 तास, खास करून कृष्णाची, विठ्ठलाची, माऊलींची पूजा करण्यासाठी. मग आपण जर भगवंताचं नामस्मरण एका ठिकाणी सुद्धा बसून करतो, मग तेच तुकाराम महाराज अभंगाच्या तृतीय चरणात सांगतायत.
ठाईच बैसोनी करा एक चित्त, ठाईच बैसोनी करा एक चित्त.
ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवा. ठाईच बैसून एका ठिकाणी सुद्धा बसून आपल्याला नामस्मरण करता येते, पण आपण जर तेच नामस्मरण नाही केलं तर चालेल का असं? आपण हरिपाठ घेतो, कोण हरिपाठ घेतो, पावल्या खेळतो का नाही तिथं? का तर देवाचं नामस्मरण करतो. मग त्या देवाच्या नामस्मरणामध्ये आपल्याला काय काय समजतं? का आपण नुसतं विचारच करत राहतो, तरी टाळ्या वाजवतोय, घरी कुलूप लावलंय का नाही काय माहिती, का कडी लावली, आधी कडी लावली का कुलूप लावलं, असं म्हणतो का? नाही. आपलं हरिपाठ चालू आहे, आपण त्या हरिपाठामध्ये पावल्या खेळतोय. पण काय यांचं म्हणे ना, असं आहे ना, लगेच काय आता इथं बाया बसल्या, काय जण काहीतरी कोळतीच असेल खाली, माती उकरते असेल खाली. काय जण म्हणत असेल गॅस बंद केला का नाही काय माहिती, खालून बंद केलाय का वरून बंद केलाय काय माहिती. आता काय जण म्हणते असेल मी घराला कुलूप लावले का नाही, का कोंबडी डाळली का नाही काय माहिती, का तशीच ठेवली. इथं कोण कोणाचं मन आता इथं सध्या कीर्तनात आहे? मला तर नाही वाटत कोणाचं मन असेल, कायांचं असेल, पण कायांचं घरीच असेल. म्हणून भगवंताचं नामस्मरण एका ठिकाणी सुद्धा बसून करता येते. बघा, असंच काही माझं कार्य, आम्ही रस्त्याने जात होतो, एका गावामध्ये आमचा कीर्तनाचा कार्यक्रम होता. एका माणसाला इतका आळस होता, त्याने कधीच भजन कीर्तन म्हटलं ना नको नकोच म्हणायचा, काहीतरी कारण द्यायचा. काही जण असेच कारण देतात. आपण घरी आता म्हटलो ना आज आहे ना एका मुलीचं कीर्तन आहे जाऊ, काही जण आनंदाने निघतात, काही जण म्हणतात नको आलो, काही जण म्हणतात नको. ती म्हणते चल ना माझ्या घरी आज, काही जण म्हणतात नको माझ्या घरी आज कोणीच नाही, इथं राखण नाही, कोणी कुलप नाही, काहीच नाही, नको मी नाही येत. काही जण बळच येतात, कीर्तनात बसतात. एका झाड असतं, त्या झाडाला बुडाला टेकून देऊन बसतात. आम्ही कीर्तनाला निघालो होतो त्याच गावामध्ये. कीर्तनाला निघाल्याच्या नंतर एक धनगर आम्हाला भेटतो. तो म्हणतो काय महाराजन बाई कुठे निघाला? आता मी म्हणाले या गावामध्ये आमच्या कीर्तनाचा कार्यक्रम आहे. तो म्हणतो मग मी पण येतो ना कीर्तन ऐकण्यासाठी. आता कीर्तन ऐकण्यासाठी, देवाचं कीर्तन ऐकण्यासाठी म्हटले मग चला. आता आम्ही सगळेजण आज कीर्तनाला निघालो. कीर्तनाच्या ठिकाणी आलो.
कीर्तनाच्या ठिकाणी आलो, पंचपदी झाली, कीर्तन सुरू झालं, निम्म कीर्तन संपलं. त्या धनगराबरोबर एक येडका होता, ते येडका घेतला, ते तो आला होता कीर्तनात, तो एका असा बाजूला बसला होता, धनगरही त्याच्या बाजूला बसला होता. कीर्तन अगदी रंगात आलं होतं, मस्तपैकी चाली चालल्या होत्या, मस्तपैकी सगळेजण नामस्मरण करत होते, टाळी वाजवत होते, कीर्तन हे रंगात आलं होतं. पण एक माणूस आहे ना असाच बसला होता झाडाला, दुसरं झाड होतं त्या झाडापाशी बसला होता. त्याला झोपच आवरून तो अशा डुकल्या देतो, अशा इकडून डुकल्या देतो, तिकडून डुकल्या देतो. त्या धनगराच्या शेजारी बसला होता कोण? येडका. त्या येडक्याने त्या माणसाला पाहिलं. हा म्हणतो या हा तर लय झोपा घेतोय, लय जिकडून तिकडून डुलक्या मारतोय. याने पहिल्या वेळेस बघितलं, दुसऱ्या वेळेस बघितलं. हा म्हणतो याला आहे ना एकदा चांगला इंगाच दाखवला पाहिजे. तो येडका म्हणतो याला चांगला इंगाच दाखवला पाहिजे. याने तिसऱ्या वेळेस अशी डुलकी दिली, याने इकडून बघायला, याने नक्की डाव धरून ठेवला होता. फक्त आता त्यावेळेस मुंडी हलवते का नाही बघत होता. याने तिकडून डाव धरून ठेवला होता. धनगराला वाटलं याने नक्कीच काय होतं तरी डाव धरलाय. तो तिथून बघत होता, इकडे डुकल्या चालल्या होत्या. याने चौथ्या वेळेस याला काय आवरलीच नाही, याने घेतली डुकली. तर येडका तसा तिकडून पळत आला, अशी ठोक दिशी धडक लागली त्याला. मला सांगा, त्या कीर्तनात बसला होता, त्याला डुकली परत आली असेल का? त्याला परत डुकलीच आली नाही, तो तिथंच मेला. इकडून जोरात डायरेक्ट तिथंच डायरेक्ट. बाबा कीर्तनात यायचंय म्हटल्यावरती परत आपल्या झोपा म्हटल्यावरती झोपायचं नाही बाबा. बा शेजारी बाजू त्याच्या शेजारी बसले होते. पुढच्या वेळेस पासून आहे ना कीर्तनाला यायचं असलं ना, वाटलं पाण्याची बाटली घेऊन जाऊ, पाणी मारेल पण आहे ना झोपणार काय नाही असे. म्हणून काय केलं पाहिजे? भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. आपण देवाकडे दररोज मागणं मागतो काही ना काही दररोज. असा एकही दिवस नाही का या जगामध्ये, असा एकही दिवस नाही का असा एकही भगवंत नाही तो देवाकडे मागणं मागतो, कोणीच भेटणार नाही का? असा एकही दिवस होणार नाही का कोणी देवाकडे मागणं मागितल्याशिवाय जाणारच नाही. दररोज देवाकडे मागणं मागतात. म्हणून काय केलं पाहिजे? भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. आता झोपा आल्या असेल, 11 वाजत आले, 10 मिनिटं बाकी आहेत, 11. आता 11 वाजत आले, सगळ्यांना झोपा आल्या असतील. आपला टाइम काय? 8 वाजता जेवण करायचं, 9 वाजेपर्यंत भांडी झाडून झुडून काय घ्यायचं असं तेवढं घ्यायचं, झोपून घ्यायचं. 11 वाजेपर्यंत कोण जागत आहे आता? आता सर्वांना काम आहे शेतामध्ये. आता थंडीचे दिवस आहेत, शेतात सकाळचं जायचं, दिवसभर शेतामध्ये काय आता कांदे वगैरे, आता गहू, ज्वारी असे अनेक प्रकारचे आपण धान्य त्या शेतामध्ये लावतो. ते तिकडे दिवसभर आपण त्या शेतामध्ये राब राब राबतो. मग संध्याकाळी 7 वाजता घरी येतो. घरी आल्याच्या नंतर स्वयंपाक पाणी, मग जमून जातं सगळेजण 9 वाजेपर्यंत, 9-10 वाजेपर्यंत सगळे झोपून जातात. 11च्या पुढे कोण जातच नाही, लईत लई 10च्या पुढे तर कोण जातच नाही. म्हणून काय केलं पाहिजे? भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे सर्वांनी. आता एकदा हात घ्या, हात वरती घ्या, म्हणजे तुमची झोप उडेल. आता झोप आली असेल ना, 11 वाजत आले. सर्वांनी घ्या हात वरती. थंडी जाईल आणि झोप पण जाईल आता तुमची. भगवंताचं नामस्मरण करायचंय. कोण बरं? जोपर्यंत मी विठोबा रखुमाई संपत नाही तोपर्यंत कोण हात वरती ज्याचे राहील तो मी म्हणत खरा तोच भगवंत आहे. ज्याचे हात वरती राहतील ना, मी म्हणत तोच आहे माझा पांडुरंग, तोच आला इथे का माझ्या कीर्तनात हात वरती घेतलेले. विठोबा रखुमाई. पण हात वरती म्हणजे देवावरती भक्ती करतात, बाकीचे करतात करतात करतात. आता सर्वांच्या हात खाली आले म्हटल्यावर.
सर्वांच्या हात खाली आले. हात वरती टाळी वाजवल्याच्या नंतर हात काय होतात? पुढे येतात ना तुमच्या हात? लगेच खाली येतात. हळू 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 येतात खाली. कोणी कोणी मनातून अंतःकरणातून आपण टाळी वाजवली? कोणी कोणी वाजवली? सर्वांनीच वाजवली. मी नाही म्हणत का तुम्ही वाजवली, तुम्ही नाही वाजवली, असं नाही म्हणणार. सर्वांनीच वाजवली. म्हणून तुम्ही भगवंताची भक्ती केली पाहिजे. मी प्रत्येक कीर्तनात सांगत असते, आपण आई वडिलांची सेवा केली पाहिजे. केली पाहिजे की नाही? आपण आई वडिलांची सेवा केली पाहिजे. आई काय? आई घराचं मांगल्य, बाप घराचं अस्तित्व आहे. पण आपण त्या वडिलांना कधी आपण म्हणतो, काय वडिलांनी केलं आमच्यासाठी? म्हणतो का नाही? म्हणतो का नाही? आई घराचं मांगल्य, बाप घराचं अस्तित्व आहे. म्हणून आपण काय केली पाहिजे? आई वडिलांची सेवा केली पाहिजे, गुरुजनांची सेवा केली पाहिजे, पांडुरंगाची सेवा केली पाहिजे, माऊलींची सेवा केली पाहिजे. जगामध्ये अनेक देव आहेत, अनेक भक्त आहेत, त्यांचीही सेवा केली पाहिजे. आपण दररोज नामस्मरण करतो, पण त्या नामस्मरण करताना देवाची भक्ती करतो, पण आपण आई वडिलांची काय केली पाहिजे? सेवा केली पाहिजे. केली पाहिजे की नाही? कोण कोण आई वडिलांची सेवा करतं? कोण कोण करतं? आता तुम्ही माहेरा जाता, कोण कोण पहिल्यांदा बापाकडे जाता? आपल्या वडिलांकडे कोण कोण जातं? काही जण आईकडे जातात पहिल्यांदा, मग नंतरून वडिलांकडे जातात. काही जण असेच पहिल्यांदा वडिलांकडे जातात, मग नंतरून आईकडे. म्हणून आपण आई वडिलांची सेवा केली पाहिजे. आई घराचं मांगल्य, बाप घराचं अस्तित्व. आपल्याला जर रस्त्याने जात असताना जर पायाला ठेच लागली तर आई ग हा शब्द उद्गारतो. उद्गारतो की नाही? म्हणतो का नाही आई ग? त्याच्याही पुढे जर पुढे चालत गेलं तर एक मोठा साप भेटला, दिसला तर काय म्हणतो? बापरे. छोट्या छोट्या कारणांना जर सुई टोचली तर आई ग करतो, करतो. जर त्याच्याच पुढे जर काही जर एखादं मोठं संकट आल्यावरती काय म्हणतो? बापरे. म्हणजे छोट्या छोट्या कारणांना आई आहे, तर मोठ्या मोठ्या कारणांना वडील आहे. मग आपण मोठ्या मोठ्या कारणांना वडीलच का बरं? त्यांनाच का बरं बोलवतो आपण? आईला का नाही म्हणत?
मग आपण त्याच वडिलांना विसरून जातो, लवकर विसरतो. आईला नाही विसरत लवकर. आईना बारीकपणापासून वाढवलं असतं मस्तपैकी, जे आपल्या पोटासाठी जेवण वगैरे वेळेत भेटलं, पण वडिलांना म्हणतो का? म्हणतो का? नाही म्हणत. पण त्याच वडिलांना बापाच्या डोळ्यामध्ये कितीही मोठे संकट आले ना, त्याच्या डोळ्यामध्ये कधीच तुम्हाला पाणी दिसणार नाही. बघा, कधीच पाणी नाही दिसणार. पण आईच्या डोळ्यामध्ये लगेच पाण्याची धार लागते. लागते की नाही? बघा, एक मुलगी होती, छोटीशी होती. तिची आई लहानपण ती जन्मली, तिची आई वारली होती, देवाघरी गेली होती. ती मुलगी छोटी होती, त्या वडिलांनी तिला